साडेतीन शक्तीपीठांपैकी एक पूर्ण पीठ असलेल्या नांदेड जिल्ह्यातील श्री रेणुका मातेच्या माहूर गडावर देखील नवरात्रोत्सवाला प्रारंभ झालाय. श्री रेणुका मातेची शासकीय महापूजा, त्यानंतर साडेनऊ वाजता घटस्थापना आणि घटस्थापनेनंतर नवरात्रोत्सवाला सुरुवात होईल. मंदिर संस्थानकडून नऊ दिवस गडावर विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. दरम्यान माहूर गडावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमलाकर बिरादार यांनी.
आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. माहूर गडावरती सुद्धा आज आपण बघू शकतोय की हे जे भक्तांची रीग आहे हे आपल्याला पाहायला मिळते. पहाटेपासूनच भक्तांनी मातेच्या दर्शनासाठी ही अलोट गर्दी या ठिकाणी केलेली आहे. सात वाजल्यापासून जे आहे शासकीय पूजेला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर साडेनऊ वाजता जे आहे घटस्थापना होणार आहे आणि ही सर्व जी आहे शासकीय ही पूजा आहे. यासाठी नऊ दिवस जे आहे माहूर गडावरती जे संस्थान आहे यांच्यातर्फे सर्व व्यवस्था जी आहे भाविकांची पूर्ण केलेली आहे. दर्शनासाठी कुठलीही अडचण येणार नाही. यासोबत पोलीस बंदोबस्त असेल, आरोग्य सेवा जी असेल या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेली आहे. तर नऊ दिवस विविध धार्मिक कार्यक्रम जे आहेत या ठिकाणी होणार आहेत. विविध प्रांतातून या ठिकाणी गायक यांची हजेरी या ठिकाणी लागणार आहे. तर गायनाची मैफिल सुद्धा यासोबत भक्तिगीत असतील ही सर्व भाविकांसाठी या ठिकाणी सज्ज आहेत. आणि माहूर प्रशासन सर्व भक्तांना मातेच्या दर्शनासाठी कुठलीही अडचण येऊ नये यासाठी सर्व उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. कमलाकर बिरादार, lokshahi Marathi, नांदेड.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.